नमस्कार, आपण पाहता IB7 news. उत्सव लोकशाहीचा, वारी लोकसभेची. राज्यात आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली. सामाजिक माध्यमातून अनेकांनी लोकशाही मजबूत करण्याचे आवाहन केले. या उपक्रमात उत्तम प्रयत्न केला. आपला अधिकार गाजवण्यासाठी देशाविदेशातून लोक आपल्या मूळ गावी परतले. वर्धा लोकसभामध्ये बरबडी या गावात नवदाम्पत्याने आपला मतदानाचा अधिकार गाजवला. लग्न समारोह उरकून ते आपल्या मूळ गावी आले आणि तिथे त्यांनी हा मतदानाचा अधिकार गाजवला. वर सोनल गुरनुले तर वधू पायल मोहरले असे या नवदाम्पत्याचे नाव असून त्यांनी आपला आपला लोकशाहीचा हक्क बजावला. अशातच बुलढाणा जळगाव जामोदमध्ये, बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदमध्ये निवडणूक विभागाचा हलगर्जीपणा सामने आला आहे, पाहायला मिळाला आहे. तो असा की शासनाचे आदेश असताना 80 वर्षावरील जे काही मतदार आहेत त्या मतदारांना घरपोच त्यांचं मत घेण्याचा जो काही अधिकार आहे, जो काही नियम होता, त्या नियमाला या ठिकाणी बगल दिल्या गेली. जळगाव जामोदमधल्या जळगाव प्रॉपर जळगाव जामोदमध्ये पंचशील नगरातील एका वृद्ध व्यक्तीला खाजगी ऑटोने, 90 वर्षाच्या वृद्ध व्यक्तीला खाजगी ऑटोने रणरणत्या उन्हामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जावे लागले. यापेक्षा आणखी कोणती शोकांतिका म्हणावी लागेल? पहा ही सविस्तर बातमी आमच्यासोबत IB7 news.
माझ्या बाजूचे गृहस्थ जेमतेम 85 ते 90च्या दरम्यानचे असूनसुद्धा इलेक्शन कमिशनने ज्यानुसार 80 वर्षावरील गृहस्थाचे घरी जाऊन मतदान करण्यासाठी आटाटोप केलेला आहे, ते कुठेही दिसून येत नाही. आणि त्या जवळपास 90 वर्षाच्या गृहस्थाला मतदानाचा हक्क बजावताना आज आपण इथे मौलाना आझाद उर्दू शाळेमध्ये पाहून लोकशाही बळकट करण्यासाठी वयाचा व उन्हाची पर्वा न करता या वयातसुद्धा त्यांनी स्वतः आले. वास्तविक पाहता इलेक्शन कमिशनची ही एक घोडचूक आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनने याकडे गांभीर्याने दखल घेणे गरजेचे होते. यापुढे सुद्धा अशी दखल जे जे काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना त्या बूथ लेवल एजंटच्या मार्फत 80 वर्षावरील गृहस्थांचे मतदान करणे गरजेचे आहे. त्याकरिता त्यांनी तशी सेवा त्यांना उपलब्ध करून द्यावी ही मी मीडियामार्फत तुम्हाला विनंती करतो.